कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल आणि नादसंगीत अकॅडमी यांच्या माध्यमातून बालपणीच्या आठवणी, गुणगुण गाणी, आजोबा आणि नातवंडांच्या आठवणींची अनोखी कहाणी हा कार्यक्रम सावंतवाडी इथं पार पडला. आबालवृद्धांचा उदंड प्रतिसाद याला मिळाला. लेखक दिग्दर्शक डॉक्टर राजेंद्र चव्हाण, नृत्य दिग्दर्शक भूषण बाकरे, सौ अदिती दळवी, सौ सानिका कुडतरकर तसेच अभिषेक गवंडे यांचे विशेष सहकार्य या कार्यक्रमास लाभले. आदित्य आचरेकर, गोपाळ पवार यांची संकल्पना असलेल्या नाटक, गाणी, नृत्य आविष्कारास आबालवृद्धांचा उदंड प्रतिसाद लाभला. यावेळी भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले, अध्यक्षा अस्मिता सावंत भोसले, जगन्नाथ पेडणेकर ज्वेलर्सचे शाखा व्यवस्थापक अजित खैरे, गुरुनाथ पोकळे, आदिवा क्रिएशनचे अदिती पोकळे, वर्धन पोकळे, सचिन देसाई आदींचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. बालपणीच्या आठवणींना उजाळा देणारा हा कार्यक्रम बॅरिस्टर नाथ पै सभागृह, सावंतवाडी इथं पार पडला. सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, सांग सांग भोलानाथ, चांदोबा चांदोबा भागलास का, शेपटीवाल्या प्राण्यांची पूर्वी भरली सभा, नाकावरच्या रागाला औषध काय आदी गीतांचं सादरीकरण करण्यात आलं. सर्वांना त्यांच्या लहानपणीच्या आठवणी या निमित्तानं नाट्य, नृत्य आणि गायनाच्या माध्यमातून अनुभवता आल्या.
चांदोबा चांदोबा भागलास का, निंबोणीच्या झाडामागे लपलास का, हाय निंबोणीचे झाड करवंदी मामाचा वाडा चिरबंदी, चांदोबा चांदोबा भागलास का. प्राण्यांची पूर्वी भरली सभा, शेपटीवाल्या प्राण्यांची पूर्वी भरली सभा, पोपट होता सभापती मधोमध उभा, पोपट होता सभापती मधोमध उभा, पोपट म्हणाला, पोपट म्हणाला, मित्रांनो देवाघरची लूट, देवाघरची लूट, तुम्हा आम्हा सर्वांना एकीची फूट, या शेपटाचे कराल का?
शकून सांग. अरे कोण पैसे देईल का ते बोल. अरे पाऊस पडेल काय?
सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? शाळेभोवती दडे साचून सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? भोलानाथ दुपारी आई झोपेल काय? झाडू हळू घेताना आवाज होईल काय? भोलानाथ दुपारी आई झोपेल काय? झाडू हळू घेताना आवाज होईल काय? भोलानाथ, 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 सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? भोलानाथ भोलानाथ खरं सांगितला, रविवार येतील का रे तीनदा? भोलानाथ भोलानाथ खरं सांगितला, रविवार येतील का रे तीनदा? भोलानाथ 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 भोलानाथ, सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? भोलानाथ उद्या आहे गणिताचा पेपर, पोटात माझ्या कळ येऊन दुखेल का रे डोकं? भोलानाथ उद्या आहे गणिताचा पेपर, पोटात माझ्या कळ येऊन दुखेल का रे डोकं? भोलानाथ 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 भोलानाथ, सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? शाळेभोवती दडे साचून सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ. छान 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 माऊचं बाळ कसं गोर गोर पान. छान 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 माऊचं बाळ कसं गोर गोर पान. छान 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 माऊच बाळ कसं गोर गोर पान, छान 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 म्हणे माऊच बाळ कसं गोर गोर पान. ससा ससा तो ससा की कापूस जसा त्याने कासवाशी पैज लाविली. ससा तो ससा की कापूस जसा त्याने कासवाशी पैज लाविली. वेगे वेगे धाव गे डोंगरावर जाऊ ही शर्यत रे आपुली. सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे, पडे त्याचे चांदणे.
नाकावरच्या रांगांना औषध काय, नाकावरच्या रांगांना औषध काय, गालावरच्या फुग्यांचं म्हणणं तरी काय, गालावरच्या फुग्यांचं म्हणणं तरी काय, माझा लाडूला ग माझा गोडूला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.